नमस्कार, कसे आहात सगळे? पुस्तक वाचताय ना? पुस्तक वाचलीच पाहिजे. आज मी तुम्हाला पारद या पुस्तकाबद्दल सांगणार आहे. ह्या पुस्तकाचे लेखक आहेत काका विधाते आणि याचं प्रकाशन केलं आहे प्रफुल्लता प्रकाशन यांनी. तर हे पुस्तक आधारित आहे ओरिसातील जे खुर्दा नावाचं राज्य होतं तेथील राजा रामचंद्र देवराय आपल्या धर्मासाठी, देव वाचवण्यासाठी व प्रजा वाचवण्यासाठी, गाव वाचवण्यासाठी, मोगलांपासून त्यांचं संरक्षण करण्यासाठी हा राजा प्राणपणाने लढला. आणि आत्ता जी आपण यात्रा बघतो जगन्नाथपुरीची यात्रा, ती जगन्नाथपुरीची यात्रा त्यावेळेपासून सुरू झालेली आहे. रामचंद्र देवराय यांच्या पूर्वजांपासून ही यात्रा सुरू होती. तर ती यात्रा अखंडित राहण्यासाठी त्या गाभाऱ्यातले देव आक्रमण होण्या अगोदर ते देव तेथून हलवणे, पुन्हा त्यांची गाभाऱ्यामध्ये प्रतिष्ठापना करणे, त्यांना मोगलांपासून संरक्षण देणं हे सोपं काम नव्हतं. तकी खान ह्या सरदाराने खूप अत्याचार केले. त्यानंतर तकी खानच्या मृत्यूनंतर मुर्शिद खान ह्या सरदाराची नेमणूक झाली आणि त्यांनी तिथली जी व्यवस्था होती ओरिसाची ती व्यवस्थित घडी तिथली बसवली. त्यानंतर मुर्शिद खानची जी मुलगी होती रजिया, ही रामचंद्र देवराय यांच्या शौर्यावर, स्वभावावर आणि त्यांच्या कर्तृत्वावर लुब्ध झाली आणि त्यानंतर त्यांचं प्रेम कसं झालं, त्यांची भेट कशी झाली, त्याचं सगळं वर्णन या पुस्तकात आहे. त्याबरोबर त्यांनी राज्याची घडी कशी बसवली, रजियाचा देखील तिच्या धर्माबद्दल खूप गाढा अभ्यास होता. रामचंद्र देवराय यांचासुद्धा हिंदू धर्माबद्दल खूप अभ्यास होता, पण रजियाचासुद्धा हिंदू धर्मावर गाढा अभ्यास होता आणि तिने म्हणजे आवर्जून ते शिकूनसुद्धा घेतलं होतं. तिचे गुरु कोण होते, या कामी तिला कोणी मदत केली, कोणी पाठिंबा दिला, कोणी सहकार्य केलं, त्यांच्या प्रेमाला अशी सहज मंजुरी मिळाली का, तर ह्या सगळ्या घडामोडी, त्यानंतर दोघांचं काय झालं ते त्याचं सविस्तर वर्णन या पुस्तकात आहे. तुम्ही आवर्जून हे पुस्तक नक्की वाचावं, वाचून अजून दुसऱ्या इतिहासप्रेमींना तुम्ही हे सांगावं आणि काका विधाते सरांचं उत्कृष्ट लेखन, त्यांची मेहनत सगळ्या चांगल्या वाचकांपर्यंत पोहोचवावी. आपण सगळे मिळून ती पोहोचवू अशी अपेक्षा करते. धन्यवाद. नमस्कार, कसे आहात सगळे? पुस्तक वाचताय ना? पुस्तक वाचलीच पाहिजे. आज मी तुम्हाला पारद या पुस्तकाबद्दल सांगणार आहे. ह्या पुस्तकाचे लेखक आहेत काका विधाते आणि याचं प्रकाशन केलं आहे प्रफुल्लता प्रकाशन यांनी. तर हे पुस्तक आधारित आहे ओरिसातील जे खुर्दा नावाचं राज्य होतं तेथील राजा रामचंद्र देवराय आपल्या धर्मासाठी, देव वाचवण्यासाठी व प्रजा वाचवण्यासाठी, गाव वाचवण्यासाठी, मोगलांपासून त्यांचं संरक्षण करण्यासाठी हा राजा प्राणपणाने लढला. आणि आत्ता जी आपण यात्रा बघतो जगन्नाथपुरीची.